धुळे शहरातील रस्ते, गटारी आणि मूलभूत सोयींसाठी शहराचे आमदार डॉक्टर फारुख शहा हे नेहमीच प्रयत्नशील असतात. शहराच्या विकासाबरोबरच विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासासाठी देखील ते सातत्याने प्रयत्नशील असतात. यासाठी त्यांनी शहरात चार अभ्यासिका बांधण्याचे काम हाती घेतलेले आहे. त्यापैकी देवपुरातील विटाभट्टी आणि कबीरगंज या ठिकाणी अभ्यासिका बांधण्याचे काम प्रस्तावित केलेले आहे. या व्यतिरिक्त साक्री रोड आणि जिरेकर नगर या ठिकाणी देखील अभ्यासिका बांधणे त्यांनी काम हाती घेतलेले आहे. विशेषतः मुस्लिम वसाहतीमध्ये विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी जागा पुरेशी उपलब्ध नसते. ही बाब लक्षात घेऊन शहराचे आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी शहरातील चार ठिकाणी अभ्यासिका बांधण्याचे काम हाती घेतलेले आहे. त्यापैकी देवपुरातील विटाभट्टी आणि कबीरगंज येथे काम प्रस्तावित आहे. कबीरगंज सिटी सर्वे क्रमांक चारशे तीन जुन्या हबीबी शाळेजवळ पंचवीस लाख खर्चातून जी अभ्यासिका बांधण्यात येणार आहे त्या कामाचा शुभारंभ आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक अमीर पठाण, नगरसेवक डॉक्टर सरफराज अन्सारी, माजी नगरसेवक साजिद साई, दीपश्री नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. कामाच्या शुभारंभ प्रसंगी आमदार डॉक्टर फारुख शाह काय म्हणाले ते आता आपण पाहूया.
टीकेचे शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. ह्या कामासाठी ह्या परिसरातील आमचे जे कार्यकर्ते सौद आलम तसेच शाहिद सर, आमिर पठाण, साजिद साई आणि ह्या वार्डातील नगरसेवक सरफराज अन्सारी आणि इतर कार्यकर्त्यांनी माझ्याकडे ह्या कामासाठी मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी ह्या कामासाठी पंचवीस लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक आमिर पठाण, माजी नगरसेवक साजिद साई, महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, मलायका मॅडम आणि ह्या परिसरातील अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत उपस्थित आहेत. हे बघा, जिथे गरज होती अतिक्रमण काढायची ते आम्ही पण काढलेलं आहे आणि फुकट म्हणजे जे गोरगरीब लोक आहेत त्यांना बेघर करायचा हे आम्हाला काही जमत नाही. जे रोड आहे आम्ही रुंद केलेले आहे, आपण ब-, ब-, बघितलं असेल आग्रा रोडवर किती ट्रॅफिक जाम होता, तिथे पण आम्ही, अ, अतिक्रमण काढला. अजमेरा नगर भागात अतिक्रमण काढला.